तो रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. वेळोवेळी सांगून सुद्धा हा कॉन्ट्रॅक्टर आमचा ऐकत नाही. रस्त्याबाबत जी आमची तक्रार आहेत, हे तक्रारीची नक्की सोडून झाले पाहिजे. आज आमच्या या रस्त्याच्या तक्रारी सोडून न झाल्यास आम्ही हे काम चालू करून देणार नाही. त्या कॉन्ट्रॅक्टर द्यावं, संबंधित अधिकाऱ्यांनी वरिष्ठ नाशिकच्या अकोले संघाच्या सर्व अधिकारी इथे यावं, संगमनेरच्या सर्व अधिकारी इथे यावं.
संगमनेरचे
आमची तक्रारीची पहिले आमची तक्रार ऐकून घ्यावी आणि त्या त्याशिवाय आमचं आम्ही हे काम चालू करणार देणार नाही.
संबंधित अधिकाऱ्यांना कल्पना देऊनही त्यांनी जर दुर्लक्ष केलं तर आम्ही घारगाव घारगाव ग्रामस्थ आणि पण घारगाव ते कोटेमधली जेवढी ग्रामस्थ असतील तेवढी ग्रामस्थ एकत्र येऊन पुन्हा नाशिक हायवे रस्ता अडवू हा इशारा संबंधित अधिकाऱ्यांना, संबंधित खात्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता असतील, उपअभियंता असतील यांना देतो.
तर जिथं रोड फिनिश होतोय का आता आता जेवढं बांधून झालं, जिथं फिनिश होतं तिथं असा असा खड्डा आहे, तो कसा फिनिश होणार त्यांनी?
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथे घारगाव ते पिंपळदरी रस्त्याचे काम सुरू आहे. मात्र घारगाव हद्दीत सुरू असलेले काम संथगतीने सुरू असून निकृष्ट दर्जाचे केले जाते असा आरोप करत जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी येऊन पाहणी करत नाही तोपर्यंत रस्त्याचे काम चालू देणार नाही असा आक्रमक पवित्रा घारगाव ग्रामस्थांनी घेतल्याचे पाहावयास मिळाले. घारगाव ते पिंपळदरी हा महत्त्वाचा मार्ग असून अनेक गावे, वाड्या वस्त्या या रस्त्याचा वापर करत असतात. येडूमातेचे मंदिर असल्याने संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त या ठिकाणी येत असतात. परंतु वर्दळीच्या असणाऱ्या या रस्त्याचे अनेक वर्षापूर्वी काम झाले होते. तदनंतर संबंधित गावातील नागरिकांनी घारगाव येथे उपोषण करत शासनासह लोकप्रतिनिधींचे लक्ष वेधले होते. अखेर या रस्त्याच्या कामाला मंजुरी मिळून रस्त्याचे कामही सुरू झाले. परंतु घारगाव परिसरात सुरू असलेले काम संथगतीने सुरू असून निकृष्ट दर्जाचे होते आहे असा आरोप करत जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी येत नाहीत तोपर्यंत रस्त्याचे काम बंद ठेवावा, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरावा लागेल असा इशारा राजहंस दूध संघाचे माजी व्हाईस चेअरमन सुभाष पाटील आहेर यांनी दिलाय.
आज आम्ही घारगावमध्ये सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन जेव्हा या का घारगाव कोटी रस्त्याची दुर्दशा पाहिली, त्या रस्त्याची दुर्दशा पाहिल्यावर असं वाटतंय प्रशासन यांचं लक्ष या कामावर आहे किंवा नाही याची काही खात्री पटत नाही. खरं म्हणजे घारगाव कोटी रस्त्याची जर अवस्था पाहिली, स्वातंत्र्य मिळून पन्नास साठ वर्ष झाली, परंतु आपल्याला या ग्रामीण भागातील रस्त्याची सुधारणा मात्र आत्तापर्यंत कोणत्याही प्रतिनिधीने योग्य त्या परिस्थितीमध्ये करण्याचा प्रयत्न केलेला नाही. एवढं करत असताना यावर्षी नामदार अजितदादा पवार यांनी दिलेल्या निधीमुळं घारगाव कोठे रस्ता मंजूर झाला आहे, परंतु अकार्यक्षम प्रशासन आणि प्रशासनाचं संबंधित खात्याचं दुर्लक्ष, त्यामुळं जो कॉन्ट्रॅक्टर काम करतोय त्या कामाची क्वालिटीचा विचार करता अत्यंत निकृष्ट दर्जाचं दर्जाचं काम इथे चाललेलं आहे. वारंवार तक्रार करून सुद्धा क्वालिटी आणि क्वांटिटीचा कुठं ताळमेळ लागत नाही. तक्रार करून सुद्धा अधिकारी याकडे लक्ष देत नाही. याचं याचा मात्र निश्चितपणे सांगायला हरकत नाही. याच्यामध्ये नेमकं काय आड आड अडलेलं आहे याचं काही उलगडा उलगडा ग्रामस्थांना झालेला नाही. घारगाव कोठे रस्ता हा बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असून आता काम रस्त्याचं चालू आहे. पूर्वी जो डांबरी रस्ता होता त्या डांबरी रस्त्याचं उत्खनन न करता त्यावर खडी टाकली. खडी टाकल्याच्या नंतर खडी टाकल्यावर त्याचं कॉम्पॅक्शन करणं गरजेचं आहे. चांगल्या पद्धतीचं कॉम्पॅक्शन करून त्याच्यावर डांबर टाकलं पाहिजे आणि बीबीएम बीबीएम झाला पाहिजे. पण बीबीएम करताना ज्या अटी शर्ती आहेत, जे स्पेसिफिकेशन आहे स्पेसिफिकेशन आहे त्याचा विचार न करता संबंधित अधिकारी यांचं दुर्लक्ष असल्यामुळं संबंधित कॉन्ट्रॅक्टर काम योग्य त्या पद्धतीने करत नाही. याचा निषेध म्हणून आम्ही आज येथे जमलेलो आहोत. जर या रस्त्याचं काम चांगल्या प्रकारे झालं नाही तर आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना कल्पना देऊनही त्यांनी जर दुर्लक्ष केलं तर आम्ही घारगाव घारगाव ग्रामस्थ आणि पण घारगाव ते कोठेमधली जेवढी ग्रामस्थ असतील तेवढी ग्रामस्थ एकत्र येऊन पुन्हा नाशिक हायवे रस्ता अडवू हा इशारा संबंधित अधिकाऱ्यांना, संबंधित खात्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता असतील, उपअभियंता असतील यांना देतो.
सुरू असलेले रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे असून सांगूनही कॉन्ट्रॅक्टर ऐकत नाही, अधिकारीही दुर्लक्ष करतात. रस्त्यावर लगेचच खडी निघून खड्डे पडायला सुरुवात झाली आहे. आम्ही वारंवार याविषयी मागणी करत असतो, पण आमच्या मागणीला केराची टोपली दाखवली जाते, असे यावेळी बाजार समितीचे माजी संचालक रमेश काका आहेर म्हणाले.
गावचे सर्व ग्रामस्थ पुणे नाशिक हायवेपासून पश्चिमेकडे जाणार कोठ्याकडे जाणारा हा जो रस्ता आहे त्याचा दीड किलोमीटरचं काम मला वाटतं अंदाजे एक कोटी दहा लाखाच्या आसपास ही निविदा या ठिकाणी आमदार लहामटे साहेब आमदार असताना त्या मुर्तडक या कॉन्ट्रॅक्टला दिली होती. परंतु रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचा आहे. वेळोवेळी सांगून सुद्धा हा कॉन्ट्रॅक्टर आमचा ऐकत नाही. संबंधित अधिकारी जे खडाड साहेब आहेत त्यांना सुद्धा आम्ही वारंवार फोन केले, परंतु ते सुद्धा याच्याकडे दुर्लक्ष करता, याचं वाईट वाटतं. नाशिक विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा वारंवार आम्ही कल्पना दिली, परंतु कोणी इकडे यायला मागत नाही. नेमकी याच्यामध्ये चाललंय काय बुवा, काय चिरीमिरीचं काम आहे का काय? कारण आम्ही ग्रामस्थ वेळोवेळी आता या ठिकाणी गेली चाळीस वर्षापूर्वी हा रस्ता झाला होता, त्यानंतर कोणत्या प्रकारचं डांबरीकरण या रस्त्यावर झालं नाही. कित्येक कोट्याकडं आणि या ठिकाणी एक पर्य येडूआई हे पर्यटन स्थळ आहे. एप्रिल महिन्यामध्ये बरेचसे भक्तमंडळी या ठिकाणी त्या देवीला जातात, परंतु हे काम दर्जात असल्यामुळं कितीतरी जणांचे पाठीचे मणके कामातून गेले आणि या पाठीच्या मणके तक्रार घेऊन आम्ही लामटे साहेबांकडे गेलो आणि त्यांनी या रस्त्याकरता हा निधी उपलब्ध करून दिला. परंतु त्यांनी जो कॉन्ट्रॅक्ट दिलाय हा मुर्तडक, हा मुर्तडक काहीच कामाचा नाही. निकुसाचा मुरुम म्हणून माती आणायची आणि अक्षरशः डांबर जे टाकले ते असं अंगणामध्ये सडा शिंपल्यासारखं डांबर वर टाकून दिलं. अक्षरशः ती खडी सुद्धा त्यांनी त्याला चिटकली नाही. वास्तविक पाहता पूर्वीचं डांबरीकरण आहे ते पूर्ण उकडून काढलं पाहिजे, तसं न करता केवळ जेसीबीच्या पंजाने ते वर काढून काढलं, त्याच्यावरती खडी पसरून दिली, उगाच काहीतरी थोडंसं डांबर शिंपडलं आणि त्याच्यावरून खडी टाकली आणि खडीवरून सुद्धा हा थोडंसं डांबर टाकले आणि जवळजवळ या ठिकाणी अर्धा किलोमीटर अंतरामध्ये त्या ठिकाणी ते खड्डे पडले. कितीतरी कितीतरी लोक या कोठ्याकडे जाणारे, कितीतरी जोडपी हे कितीतरी त्या दिवशी रात्री या ठिकाणी त्या आंब्याजवळ या ठिकाणी त्या चढायला पडली. ही कल्पना आम्ही मूर्तडक सुद्धा दिली, परंतु मूर्तडक या ठिकाणी कोणत्या प्रकारचं गांभीर्य घेत नाही. आम्ही वारंवार सर्व ग्रामस्थ या ठिकाणी वेळोवेळी मागणी करतो, परंतु अक्षरशः या ठिकाणी आमच्या या मागणीला खेराची टुपली दाखवली जाते, याचं वाईट वाटतं. कारण या ठिकाणी आज या ठिकाणी अजितदादा पवार यांनी हा निधी उपलब्ध करून दिला, चांगलं काम व्हावं प्रत्येकाची मागणी असते, परंतु हा मूर्तडक हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे हा अक्षरशः एकदा त्यांनी आतापर्यंत अशा प्रकारचं कोणतं काम केलेलं नाही, मग त्याला हे काम दिलं कसं बुवा? याला अनुभव नाही हे काम करण्याचं, रस्त्याचं काम त्याला हे काम दिलं कसं? वारंवार आम्ही तक्रार घेऊन जायचं, परंतु तो माणूस या ठिकाणी आम्ही आलो का कुठेतरी पाचशे मीटर लांब जायचं, तिकडून फोन बोलत बसायचं. म्हणजे एकदम अशा प्रकारचं या निकुसाचं काम चालू आहे, अद्याप तसंच काम चालू आहे. म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आज या ठिकाणी आम्ही या रस्त्याच्या कामाच्या विरोधात या ठिकाणी आम्ही ओरड करतोय. नक्कीच या ठिकाणी शास अधिकारी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नाशिकच्या असू द्या, संगमनेरच्या असू द्या, अकोले संगमनेरच्या असू द्या, कोणत्याही अधिकारी इथं आल्या आल्याशिवाय आम्ही कोणत्या प्रकारचं काम चालू करून देणार नाही.
अधिकाऱ्यांनी येऊन भेट दिल्याशिवाय आम्ही
कृपया क्वालिटी कंट्रोल. आणि आता या ठिकाणी आमचे रस्त्याचे काम करणारे सुभाष पाटील माझे कॉन्ट्रॅक्टर आहेत, आम्हाला काही रस्त्याचे का ती निविदा पूर्ण माहिती आहे, पण त्याला सगळी निविदा माहिती आहे. वारंवार त्यांनी सुद्धा या ठिकाणी तक्रार मांडली, पण त्यांनी त्यांच्या सुद्धा या सुद्धा त्यांनी कॅरेट टुपी दाखवल्या कॉन्ट्रॅक्टरनी. अशा प्रकारचा मुजोर असा कॉन्ट्रॅक्टर आहे का ज्यांनी या ठिकाणी निकृष्टाची माती वापर मुरुम वापरला, खडी व्यवस्थित टाकली नाही, काहीतरी मग डांबर भरून असं शिपाटसारखं केलंय आणि दिलं पसरून झाला मोकळा. आणि नेमकी तो काय करतो, लोकांना काम दिसावं म्हणून मंगळवारचं काम चालू करतो. जिथं रहदारी जास्त त्यावेळेला मंगळवारचं काम चालू, सोमवार मंगळवार, इतर दिवशी तो कधी गायब होतो. म्हणून ह्या जी रस्त्याबाबत जी आमची तक्रार आहेत हे तक्रारीची नक्की सोडून झाले पाहिजे. आज आमच्या या रस्त्याच्या तक्रारी सोडून न झाल्यास आम्ही हे काम चालू करून देणार नाही. त्या कॉन्ट्रॅक्टर द्यावं, संबंधित अधिकाऱ्यांनी वरिष्ठ नाशिकच्या अकोले संघ सर्व अधिकारी इथे यावं, संगमनेरच्या सर्व अधिकारी इथे यावं.
संगमनेरचे.
आमची तक्रारीची पहिले आमची मांडून म- म- हे तक्रार ऐकून घ्यावी आणि त्या त्याशिवाय आमचं आम्ही हे काम चालू करणार देणार नाही अशी प्रकारची ग्वाही आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामस्थ आपलं देत आहोत.
तर यावेळी राजहंस दूध संघाचे माजी व्हाईस चेअरमन सुभाष पाटील आहेर, बाजार समितीचे माजी संचालक रमेश काका आहेर, दादा पाटील आहेर, तान्हाजी आहेर, सलीम शेख, रमेश आबा आहेर, गौरव आहेर, सुनील आहेर, रोहिदास आहेर, दत्तात्रय गाडेकर, सचिन आहेर, सचिन गाडेकर, करण मंडलिक, दौलत आहेर, पो पोपट पोखरकर, रोहिदास धात्रक, चंद्रकांत पिसाळ, लक्ष्मण धात्रक, बाळासाहेब आवटी यांसह मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांची उपस्थिती होती. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, घारगाव.
काय लेवल
अहो, इथं काहीच काय लेवल निघत आता निघणारच नाही इथं.
लेवल रोड काढून द्या ना.
कार्पेटनी तुम्ही म्हणता लेवल निघन होत. हं?
चला तुम्हाला दाखवतो ती लेवल कशी काढणार, मला तुम्ही समजून शिकवा, शिकवा जरा आम्हाला थोडं.
मुरमाच्या वरून आता ती माती आणली ती आम्ही आता
कोणती कोणती सांगा ना.
आम्ही फार अडाणी.
काहीच
तुमचा जिथं रोड फिनिश होतोय का आता, आता जेवढं बांधून झालं जिथं फिनिश होतं तिथं असा असा खड्डा आहे, तो कसा फिनिश होणार त्यांनी?
आपला जो जुना खड्डा आहे तो जुना खड्डा राहणारच.
गावात
ऐका ना,
नाही नाही तुमच्या
रोड तुम्ही हे जे हे बनवलंय का तुम्ही, हे बनवलंय का तुम्ही जिथपर्यंत?
रोड आहे ना, रोड रोड तुम्हाला जसा तुमचा हायवे ऐका ना, जसा सरफेस आहे ना, क्लीन सरफेस.
मी काय बोलतोय ऐकताय का तुम्ही? हे जे तुम्ही जिथपर्यंत बनवलंय ना आता, तर त्याच्या तिथं एक एका स्पॉट असा एवढा मोठा स्पॉट आहे, असा डायरेक्ट खड्डा आहे, तो तुम्ही कसा भरणार आहे?
खटकी पडलेली हा आहे आहे खड्डा आहे खड्डा खड्डा पाहिला का खरं तिथं खड्डा तो म्हणतोय बरोबर त्याच्या खड्डा आहे तो खड्डा कसा भरणार
तुम्ही काय म्हणता कार्पेटने भरणार आहे? माऊली
आता जो पाडला तो ना,
नाही, त्याच्या मागं खड्डा एक, त्याच्या माग खड्डा आहे.
माऊली तुम्ही म्हणता ना कार्पेटने भरणार आहे, ते खड्डे नाही म्हणत मी, ते जे खड्डे पडले ते नाही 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 नाही
खटकी पडली, खटकी अशी खटकी पडलेली,
मग कोणते
तुम्ही बांधलेले याच्यात सपाट याच्यात खड्डा आहे.
हे सगळे ऐका ना, मी तुम्हाला काय
खटकी पडलेली.
ऐका ना, सांगतो मी तुम्हाला, तुम्ही ते म्हणता ना कार्पेट मध्ये भरून निघणार आहे, कार्पेट मध्ये भरून निघत असेल ना, हा हा तुम्ही हायवेची तुम्ही नॅशनल हायवेची सुद्धा
हे जेव्हा जेवढं बीबीएम होईल ना आपलं, त्याच्यानंतर आत्ता जिथं कुठं राहणार आहे ना,
तुम्ही डांबर कमी वापरलं स्पष्ट दावा आहे आमचा.
अवस्था पहा.
काहीतरी मूत शिपडलं सगळं शिपडले आणि दिलं ते खत टाकून.
हो तुम्ही त्यालाच म्हणता ना कार्पेट.
काय त्याला माझ्या राव काय तुम्हाला मा- दहाव्या सांगितलं एकच डांबर चांगलं करा बा,
कोणाला इथं विचारून बघा लागतं, तुम्ही ऐका ना,
नाही नाही, वापरा, जादा
वारंवार टाकायचं नका बा.
अहो कार्पेट मध्ये भरूनच निघत.
वापरा, लेवल आम्हाला क्वांटिटी द्या, क्वालिटी द्या.
कार्पेट नाही पॅच वर्क चालू आहे काम
होय, तुम्हाला काय वापरा ते वापरा, फक्त रोड क्वालिटी वाद द्या.
हा
अहो, मी काय म्हणतो, तुमचा कोणी एखादा मित्र असेल ना इंजिनियर इथं गावातला, त्यांना बोलून बघा ना.
हो, तुम तुम्ही इतर ठिकाणी काम करता, ऐका ऐका ऐका, इतर ठिकाणी तुम्ही काम करता, तिथं डीसीवाला त्रास येतो, गाडीवाला त्रास येतो, आमचे तुम्हाला आहे कोणता त्रास आहे का कोणता त्रास?
त्रास कोणाचा त्रास नाहीये, पण मग काम चांगलंच आहे ना, कामात ऐका ना
तुम्ही काम चांगलं करा राव, क्वालिटी द्या ना तुम्ही काम. हा?
तुम्ही ना आत्ता कुठं चालला एखाद्या ठिकाणी मेंटेनन्स आहे
याला मेंटेनन्स करतात तुम्हाला.
नाही दादा, यांचं मी तुम्हाला सांगू राहिलो, त्यांनी जो तो म्हणताय ना तो खड्डा कार्पेट मध्ये भरून निघणार, त्या दिवशी कडक ऊन पडणार उन्हाळ्याचं, त्या दिवशी एखादी लोडची गाडी जाऊ द्या तर त्यांचं कार्पेट अख्खं पांगत चालणार.
कार्पेट मध्ये नाही, पण
कार्पेट हे पांगायसाठी असतं, कार्पेट कधीच लेवल काढत नाही रोड,
नाही तिथं अशी काय तो म्हणतो ते बरोबर तिथं खटकी पडली.
कार्पेटनी लेवलच नाही निघणार हो,
कार्पेट लेवल कधीच काढीत नाही. कार्पेटला ऊन पडलं का कार्पेट
मी
तुम्ही सोडून द्या गोष्ट.
पांग.
परत यायला ना आता समजा जिकडे उखडला त्याला परत
अहो सरकार, मी काय म्हणतो हे मान्य आहे तुम्हाला, कार्पेट ऊन आणि पांग हे मान्य आहे.
मुळात तुम्हाला बरं का मुर्तडक, मी आधी काय म्हणतो तो, ह्या लेवलला साईडचे खड्डे पहिले भरून घ्या, ज्या पट्ट्या ज्या दाबल्यात हे भरून घ्या. तुम्ही ते सुद्धा ऐकलं नाही.
कोणत्या पट्ट्या आपण भरलं ना मग भाऊ, मग तुम्ही जे ऐका ना तुम्ही
या ज्या हा जो प्रॉब्लेम येऊ राहिला, नाही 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 ज्यावेळी तुम्ही काम चालू केलं ना, मुरुम बघून दिला तुम्हाला, तुम्ही ज्यावेळी केलं ना ते फक्त दोन चार ठिकाणी ते तुम्ही ते ते जे पाहिजे ते केलंच नाही.
तुम्हाला एवढं सहकार्य केलं तर तुम्ही
आज काय होतंय, या या साईडनी काय झालंय, डबर जादा बसून राहिली आज.
हो, आमच्या गावासारखं तुम्हाला कोणीच सहकार्य करणार नाही म्हणतो, प्रत्येक जण जीव तोडून सांगून राहिलाय, तुम्ही कामाची क्वालिटी द्या, काम चांगलं करा.
मध्ये सेंटर ऐका ना,
काय उगाच, हा?
आता माझा नेमकं मोबाईल चेंज झाला.
काहीतरी चार जणांचं ऐकून तुम्ही एखादा
इस्टिमेट माझ्याकडे आहे.
ऐका ना,
रोड
आमच्याकडे आहे.
सेंटरला ऐका ना, सेंटरला पन्नास सेंटीमीटर, साईडला
तुम्हाला काका मी दिवशी इस्टिमेट टाकले.
हो, यांचा एक मुद्दा आहे, काय
पंच्याहत्तर सेंटीमीटर, तिकडे डबल खड्याचा काही तुमच्याकडे एस्टिमेट आहे का?
बरं का? हो. आमच्या तिथं तुम्ही आमच्याकडे जास्त काढलं आणि पुढे गेलो लगेच कमी काढलं, ते कशासाठी?
मला टाका.
हा
हे रोड
नाही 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 नाही
का कोणी वशील आहे काही?
सेंटर घेऊन काम चालू आहे बाबा, ऐका ना, हे रोड सेंटर घेऊन काम चालू आहे.
नाही नाही, मला हे न ते तुम्ही पहिल्यापासून मला थापा देता.
आपण थापत
मी नितीनला सांगितलं, नितीन म्हणला दादा एवढं काढू दे, ते आपण नंतर काढू.
त्यांना आपण दहा वेळा सांगितलं ना त्यांना.
नंतर काहीच नाही केलं त्यांनी. अरे ते खांड्याला सुद्धा तिथं त्याच्यात मग नाही भरलं,
तिकडे काढलं तर ऐका ना,
अहो, त्यांनी दहा वेळा आपण त्यांना सांगितलं ना.
नाहीच केलं त्यांनी काही. ते पूर्वी उकरलं होतं ना, ते केलं नाही.
तुम्हाला मी दिवशी टाकले बघा काका परत.
कार्पेट आहे उन्हाळी बांधा तेवढं मला माहिती.
दादा, गाडी साईडला घ्या थोडी.
उन्हाळ्यात आमचा रोड आहे तसाच होणार परत.
तिथं ते जॉईंट तिथं उंच काढायला पाहिजे.
ते जाऊ द्या, जे झालं ते झालं. चालू करा घ्या करून.
हो, काही तर तुम्हाला झालं ना, तुम्हाला नंतर झाल्यानंतर कळणार आहे ना.
तुम्हाला काय सहकार्य लागेल, दोन चार पोरं येतील तुमच्या बरोबर, करू लागतील.
या तालुका नाही पाटील पाटील परत ते- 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 ते-
तुम्ही ना बामटेपणा बंद करा. हा, लय येड्यावानी नका करू, जरा चांगलं काम करा. आमचं काही नाही बर का.
तिथं मध्येच कस काय उकडलं तिथं?
अरे उपडायचं नाही नंबर उपडायपेक्षा भयानक आहे
नाही,
हा
खाली.
होतं ते मग आता खाली उतरलं म्हणजे रिटर्न गेलं परत पुढं काय करणार?
आता बघा, तो तुमचा रोल चालू आहे ना, तिथंच दाबाय पाहिजे तुम्ही.
हाय गावात आहे आता.
आता याला परत फिरल्यावर प्रॉब्लेम येणार नाही का याला?
कोणा का
हा?
याला याला नाही काढायचं.
नाही जातो ना आता.
फाटणार ते, फाटणार ते बघा. हा बघा तुम्ही आता काय होतंय, आम्ही सांगतो तुम्हाला काय होतंय
हा आलो, एक दहा मिनिटात आलो.
नाही, जेवढं चांगलं करा बरं का तुम्ही, जेवढं चांगलं तेवढं चांगलं करा रोडच्या
ते बघा.
चालू आहे आता आपण बॅकवटे मारतो, स्क्रॅच केलेलं आहे.
बाबतीत. बरं, हा परत याला आहे ना, हे नाही परत निधी नाही लवकर.
नाही नाही डांबर आहे आता समजा तुमच्या समोर आहे ना, आता माझा मोबाईल बघितला नाही.
हा बरे.